नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 23 नोव्हेंबर 2025 रोजी जी शिक्षक पात्रता परीक्षा होणार आहे, जिला आपण TET असं म्हणतो, या TET परीक्षेच्या संदर्भाने आणि हॉल तिकीटच्या संदर्भाने नेमकी काळजी काय घ्यावी, त्याचबरोबर येणाऱ्या 10 ते 12 दिवसामध्ये नेमकं काय वाचायला पाहिजे, आपण कसा अभ्यास करायला पाहिजे, या संदर्भानं चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून सर्व परीक्षेच्या संदर्भानं तुमच्या मनात ज्या काही शंका आहेत, भीती आहेत, ती भीती आणि शंका निश्चितपणे दूर होतील. सर्वप्रथम आपण ज्या इझी गोष्टी आहेत त्या संदर्भानं चर्चा करूयात. परीक्षेसाठी नेमकी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे आजपासून. तर उद्यापासून तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहे. तर म्हणजे सर्वात पहिले 2 दिवस परीक्षेच्या अगोदर आपल्याकडं प्रवेशपत्राची प्रिंट तयार पाहिजे. मी 2 दिवस म्हणतो याचा अर्थ असा आहे की तुम्ही उद्यापासूनच डाउनलोड करून ठेवा, ठीक आहे. त्याचबरोबर आपलं परीक्षा सेंटर व्यवस्थित बघून घ्या की शहरामध्ये परीक्षा सेंटर कुठं आहे, तिथं जाणे येण्याची व्यवस्था कशी आहे, ठीक आहे, म्हणजे आपला गोंधळ होणार नाही. त्यानंतर प्रत्यक्ष परीक्षा देताना उत्तरपत्रिकेवर काळजीपूर्वक जी माहिती त्यांनी आपल्याला विचारलेली आहे ती आवश्यक माहिती भरावी. एकदम रिलॅक्स भरवा. तुम्हाला एक्स्ट्राचा टाईम उत्तरपत्रिकेवरची माहिती भरवण्यासाठी त्यांनी दिलेला असतो. जर तुम्हाला एखादी गोष्ट समजत नाही तर जे पर्यवेक्षक असतात तिथले शिक्षक, त्यांना तुम्ही निश्चितपणे विचारू शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब, ठीक आहे, ती आपल्यासाठी अत्यंत सकारात्मक आहे की चुकीच्या उत्तराला गुण कमी केले जात नाहीत या परीक्षेमध्ये. त्यामुळे पूर्णच्या पूर्ण पेपर सोडवा. म्हणजे 150 प्रश्न आहेत ना, तर 150ही प्रश्न तुम्ही तिथं तुमचे जे काही सर्कल करायचे आहेत ते सर्कल करून घ्या, कारण इथं निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळं आपण पूर्ण पेपर सोडावा. त्यानंतर परीक्षा ऑफलाईन मोडमध्ये होणार आहे. हा एक दुसरा सकारात्मक दृष्टिकोन आहे की आपले जी परीक्षा होणार आहे पारंपरिक पद्धतीने, म्हणजे जशी 2013पासून होते तशी परीक्षा होणार आहे. मध्ये चर्चा झाल्या होत्या ऑनलाईनच्या, पण यावर्षी देखील अगदी पारंपरिक पद्धतीने ऑफलाईन पद्धतीनेच परीक्षा होणार आहे. त्यामुळं जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना तर अनुभव आहेच, परंतु जे न्यू स्टुडंट आहे त्यांना पण ऑफलाईन मोडचं काय सर्वांनाच ती माहीत आहे, ठीक आहे. त्यानंतर स्वतः काढलेल्या शॉर्ट नोट्सला रिव्हिजन द्या. आता जे तुम्ही मागच्या 2-3 महिन्यामध्ये शॉर्ट नोट्स काढल्यात त्याला रिव्हिजन द्या. आता नेमकं या 10 दिवसात काय करायचं आहे ते पण पाहूया आपण, परंतु एक छोट्या मोठ्या गोष्टी आपण ज्या आपण लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजे बघा, काही विद्यार्थी आम्हाला येऊन सांगतात की ही गोष्ट झाली आहे, हॉल तिकीटच काढले नव्हते, मग गोंधळ उडाला, सेंटरवर जाण्यासाठी लेट झालो, म्हणून आपण हे रिपीट करत आहोत. परंतु हे म्हणजे कुणासोबतच व्हायला पाहिजे नाही, म्हणून आपण या छोट्या मोठ्या बाबी जरी वाटत असल्या तर त्याची काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर उतारा आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवताना तुम्ही वेळेचं भान ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, उताराला 3 प्रश्न आहेत किंवा 5 प्रश्न, म्हणजे उताराला 3 किंवा 5 गुण आहेत, म्हणून तो 3-4 वेळेस न वाचता एकदाच काळजीपूर्वक वाचा. त्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट आहे की उतारा वाचायच्या अगोदर ते तुम्ही 3 किंवा जे काही 5 प्रश्न तुम्हाला विचारले, 3 प्रश्न विचारले ते वाचून घ्या. म्हणजे काय होईल, तुम्हाला प्रश्नाची हेडिंग लक्षात ठेवील आणि उतारा वाचताना तुम्हाला क्लिक होईल की अरे यावर प्रश्न आलेला आहे. म्हणून उतारा सोडवण्याच्या अगोदर तुम्ही प्रश्न वाचा, फक्त प्रश्न, पर्याय नको, प्रश्न वाचा आणि मग उतारा वाचा. ठीक आहे, तीच पद्धत तुम्ही कवितेला देखील करू शकता. किंवा पहिले आता ह्या 10 दिवसामध्ये 2 पेपरला तुम्ही करून बघा, अगोदर प्रश्न वाचा आणि नंतर उतारा वाचा. तुम्हाला बघा इझी जाईल, इझी जात असेल तर सोडवा, नाही तर तुमच्या पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता. बुद्धिमत्तेचे काही प्रश्न किंवा गणिताचे काही प्रश्न जे काठिण्य पातळीचे म्हणू आपण त्याला, तो जर तुम्हाला येत नाही एकदा दोनदा तर त्याला सोडून द्या, त्याला शेवटी सोडवा, कारण त्या एका प्रश्नामुळे आपल्याला थोडीशी आपल्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. आणि असंही असतंच बघा, जनरली 150 प्रश्नांची परीक्षा आहे, 150 प्रश्न तुम्हाला विचारतात, ठीक आहे, 150 गुणांसाठी 2, 3, 4 प्रश्न अवघड असू शकतात, म्हणून सर्वच प्रश्न हे काय आहेत अवघड असू शकत नाहीत. बघा, चर्चा होते 2 प्रश्नांची, पण असे कित्येक प्रश्न आहेत. मग मराठी व्याकरण असो किंवा इंग्रजी व्याकरण असो किंवा सायकॉलॉजी असो, यामध्ये खूप सारे प्रश्न म्हणजे जवळपास 60 ते 70% प्रश्न हे खूप इझी असतात. ठीक आहे, म्हणून तो एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवा की 2 प्रश्न कठीण आले म्हणून गोंधळून जायचं नाही, 148 प्रश्न सोपे आहेत, हा दृष्टिकोन ठेवून आपण परीक्षेला सामोरं जायचं आहे. आता ह्या जनरल बाबी झाल्या. ठीक आहे, आता ह्या नेमकं 10 ते 12 दिवसामध्ये तुम्ही काय काय करू शकता बघा. जर तुम्ही हे करत असाल तर व्हेरी गुड, ज्या विद्यार्थ्यांनी केलं नाही तर तुम्ही थोडंसं याकडे लक्ष देऊ शकता. जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही बघा, यानं काय होईल म्हणजे बघा 2013 पासून ते 2024 पर्यंत साधारणपणे 8 TET झालेले आहेत. म्हणजे प्रत्येक पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2च्या तुम्हाला म्हणजे पेपर क्रमांक 1च्या 8 प्रश्नपत्रिका मिळतील आणि 2च्याही तुम्हाला 8 प्रश्नपत्रिका मिळतील. त्या प्रश्नपत्रिका अनलाइज करा सब्जेक्ट वाईज, म्हणजे तुम्हाला काय होईल, कोणत्या टॉपिकवर ते जास्त कॉन्सन्ट्रेट करतात हे तुम्हाला समजून येईल. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका जर चाळल्या, एक किमान 3-4, 3 तरी चाळा, 2-4 तरी चाळा, तुम्हाला कळून जाईल की बालमानसशास्त्र हा सब्जेक्ट आहे पेपर 1ला आणि पेपर 2ला, त्याच्यावर जीन पियाजेवर दरवर्षी प्रश्न आहे, अध्यापन प्रतिमानावर दरवर्षी प्रश्न आहे, अध्ययन संक्रमणावर दरवर्षी प्रश्न आहे, व्यक्तिमत्व आणि अनुवंशावर दरवर्षी प्रश्न आहे, अध्यापन पद्धती, अध्ययन पद्धती यावर प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला क्लिअर होतं, अरे मी कोणते सब्जेक्ट करून जायला पाहिजे, म्हणजे आता तरी किमान राहिलेल्या 10 दिवसामध्ये मी काय करायला पाहिजे की ज्या टॉपिकवर दरवर्षी प्रश्न आलाय त्याच टॉपिकचा आता मी काय करतो, जरा जास्तीचा अभ्यास करून जातो. हे जे मी तुम्हाला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र सांगितलं, तसंच तुम्ही मराठीचं करा. ऑलरेडी आपले व्हिडिओ तिथं तयार येतं, मराठी इंग्रजीचे मागच्या 8 वर्षात काय काय आले आणि कोणत्या टॉपिकवर आले हे व्हिडिओ तयार आहेत. तुम्ही oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, तसंच मराठीचंही करा, समानार्थी विरुद्धार्थीवर वेटेज जास्त द्या, वाक्प्रचार, म्हणी, लिंगविचार, त्याचबरोबर उतारा, कविता, म्हणजे हे टॉपिक येत आहेत ना फिक्स, तर तुम्ही त्या टॉपिकला करा. सेम थीम तुम्ही इंग्लिशमध्ये करा, सेम थीम तुम्ही इंग्लिशमध्ये करा. पण हे कधी कळेल, ज्यावेळेस तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका किमान 3-4 प्रश्नपत्रिका ॲनालाइज केल्या त्यावेळेस तुम्हाला ते कळेल आणि ते टॉपिक फोकस करा. आता या राहिलेल्या काळामध्ये ते टॉपिक जास्त फोकस केलेलं काय होईल, आपल्याला जास्तीत जास्त मार्क पडण्याची आपली काय होईल, शक्यता वाढेल. ठीक आहे, आता सराव पेपर पण तुम्ही सोडू शकता याच आशयाचे. आम्ही काय केले तर सब्जेक्ट वाईज सराव पेपर बनवलेत, म्हणजे आपल्याकडं तुम्हाला आपल्या ॲपमध्ये जुन्या प्रश्नपत्रिकाही सोडवता येतील, प्रत्येक सब्जेक्टच्या 8-8 प्रश्नपत्रिका तुम्हाला स्वतंत्र. म्हणजे तुम्हाला असं वाटलं यार फक्त बालमानसशास्त्राच्याच ओल्ड पेपर सोडायचे मला, तर तुम्ही सोडू शकता. ठीक आहे, पेपर सोडू शकता, व्ह्यूज करू शकता, त्याचा व्हिडिओ पण बघू शकता. ठीक आहे, तुम्हाला असं वाटलं फक्त इंग्लिशचेच प्रश्न सोडायचे, तुम्हाला वाटलं मराठीचेच सोडायचे, तुम्हाला वाटलं परिसर अभ्यासच सोडायचे, सब्जेक्ट वाईज तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका आमच्या ॲपमध्ये आहेत. Oasis career point search करा प्ले स्टोअरमध्ये, तुम्हाला ते ॲप मिळून जाईल. सराव पेपरसुद्धा तुम्हाला काही विषयाचे, म्हणजे इंग्लिश, त्याचबरोबर मराठीचे सराव पेपर, त्याचबरोबर मानसशास्त्राचे सराव पेपर तुम्हाला तिथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुम्ही सराव पेपरसुद्धा सब्जेक्ट वाईज सराव पेपर तुम्ही तिथं सोडू शकता, व्ह्यूज करू शकता आणि सराव पेपरचेही तुम्हाला व्हिडिओ विश्लेषणासहित तुम्हाला तिथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ठीक आहे, म्हणून तुम्ही आमचं जे oasis career पॉईंटचं ॲप आहे, त्याची लिंक या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे आणि तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवरून डाउनलोड करू शकता किंवा डायरेक्ट प्ले स्टोअरलासुद्धा तुम्ही oasis career point असं सर्च करून तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करू शकता, जिथं तुम्हाला सर्व जवळपास जुन्या प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्यात सब्जेक्ट वाईज आणि सराव पेपरसुद्धा तुम्हाला सब्जेक्ट वाईज तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आले दिलेले आहेत. टाईम मॅनेजमेंटच्या संदर्भानं खूप मोठा इश्यू असतो विद्यार्थ्यांचा की टाईम मॅनेजमेंट करायचं. जसं तुम्हाला मी सांगितलं की उतारा आपला वेळ खाऊ होऊ शकतो, ठीक आहे, म्हणून उतार्याचे प्रश्न वाचा आणि लगेच उतारा वाचा, तो प्रश्न सोडवा. आणि जो कठीण प्रश्न आहे म्हणजे तुम्हाला तो एकदा वाचल्यावर दोनदा, समजा मॅथचे प्रश्न तुम्हाला कठीण जाऊ शकतात, रिझनिंगचे प्रश्न तुम्हाला कठीण जाऊ शकतात, तुम्हाला असं वाटतं की हा मला प्रश्न येत नाही एकदा सोडवल्याच्या नंतर, तर तुम्ही त्याला शेवटी सोडवा. कारण काय होते बघा की कधी कधी काय होतं, खूप सारे विद्यार्थी येतात की सर मी 135च प्रश्न सोडवले, 15 प्रश्न टाईमच नाही पडला 15 प्रश्न सोडवायला. मग आता अशा वेळेस 15 प्रश्नापैकी जर एखादा वन लाईन सोपा असेल तर एखादा वन लाईन सोपा असू शकतो, कारण वन लाईन प्रश्न तुम्ही बघा ना, साधक अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली असाही तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, किंवा अध्ययन संक्रमणाची ही उपपत्ती कोणी मांडली, किंवा द्विघटक सिद्धांत कोणी मांडला बुद्धिमत्तेच्या संदर्भानं, तुम्हाला असे वन लाईन प्रश्न विचारलेले आहेत ना. म्हणून हे वन लाईन प्रश्न जर शेवटी शेवटी असले, राहिलेल्या 10मध्ये, राहिलेल्या 5मध्ये, राहिलेल्या 20मध्ये जर तो वन लाईन प्रश्न आणि जो तुम्हाला पाठ येतो, तुम्हाला येतोय पण तो तुम्ही तो वाचलाच नाही, तर असा गोंधळ होऊ नये म्हणून सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की एखादा प्रश्न काठिण्य पातळीचा राहिला तरी चालेल, परंतु 150 प्रश्न माझ्या डोळ्यासमोरून जाणं गरजेचं आहे, ही काळजी घ्या. तुम्हाला निश्चितपणे तुमचे 4 ते 5 प्रश्न इथे कव्हर होऊ शकतात या प्लॅनिंगनं, ठीक आहे. म्हणून आपण ते 150 प्रश्न वाचलेच पाहिजे. 1-2 प्रश्न आपल्याला नाही आले तर चालतील, पण मी 150 प्रश्न वाचलेच पाहिजे, जेणेकरून तो जो सोपा प्रश्न आहे, 2 प्रश्न जे सोपे प्रश्न आहेत 4, जे सोपे प्रश्न आहेत 3, ते माझे मार्क जाणार नाही आहेत ना, कारण ते मला कन्फर्म येत आहेत. एखादा काठिण्य पातळीचा प्रश्न राहिला तरी चालेल, परंतु इझी क्वेश्चन आपला राहू नये, एवढी जरी काळजी घेतली तर निश्चितपणे तुमचे 7 ते 8 गुण कव्हर होणार आहेत. म्हणून ते ॲनालाइज करणारे व्हिडिओ बघा. बघा तुम्हाला ॲनालाइजचे व्हिडिओ बोलतील, परंतु परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्रासाठी किमान तुम्ही 2024चं तर ॲनालाइज करा. 2024 कुठून विचारलं आहे, 2024चे दोन्ही व्हिडिओ बघा तुम्ही. परिसर अभ्यासाचाही बघा आपला व्हिडिओ, ज्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या बुकमधून विचारले, म्हणजे टेक्स्टबुकमधून विचारले ते सांगितण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही. आणि सोशल सायन्सच्याही जवळपास प्रश्न कुठून आला आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. किमान ती प्रकरणं तरी तुम्ही वाचू शकता. ठीक आहे. म्हणून ह्या ज्या बाबी होत्या की जुन्या प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका, महत्त्वाचे टॉपिक जे रिपीट झालेत ते टॉपिक तुम्ही आता या राहिलेल्या 10 दिवसामध्ये करू शकता. आणि त्याचबरोबर आपण जवळपास सर्व जुने पेपर सोडवलेत बघा. 2013पासून ते 2024पर्यंत जेवढ्या TET झालेल्या आहेत पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 या सर्वांच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला यूट्यूब चॅनलवर तुम्हाला उपलब्ध केतील. तुम्हाला फक्त यूट्यूबमध्ये सर्च करायचं आहे की TET 2013 Marathi व्याकरण, TET 2015 बालमानसशास्त्र, TET 2017 English व्याकरण, तुम्हाला लगेच तो आपले व्हिडिओ मिळून जातील. किंवा आपल्या जर चॅनलवर तुम्ही जर गेलात तर तुम्हाला सर्वच TETचे जवळपास 300+ व्हिडिओ तिथे तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. त्याचबरोबर अगोदरही सांगितल्याप्रमाणे हे oasis career पॉईंटचं आपलं ॲप डाउनलोड करा, जे तुम्हाला TET त्याचबरोबर TIT set परीक्षा या परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे. प्ले स्टोअरमध्ये सर्च करा oasis career point, हे लोगो असणारं जे आपलं ॲप आहे ते डाउनलोड करा. तिथं तुम्हाला ओल्ड पेपर सिरीज आणि मॉडेल पेपर सिरीज उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.